संगमनेर तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार वाढत असल्याचं पाहायला मिळत आहे. आंबोरे येथील अनिल कोटकर या शेतकऱ्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना ताजी असतानाच आता जवळेकडलग गावात बिबट्याच्या हल्ल्यात एका 4 वर्षीय चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना आज सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली. सिद्धेश कडलक असं मृत्यू झालेल्या चिमुरड्याचं नाव आहे. आज सायंकाळी 6:30 वाजेच्या सुमारास सिद्धेश घरासमोर खेळत असताना बिबट्याने अचानक त्याच्यावर झडप घातली. बिबट्याने त्याला तोंडात पकडून शेजारील गिन्नी गवताच्या शेतात नेलं. ही घटना लक्षात येताच घरातील महिलांनी आरडाओरड केली. आरडाओरड होताच बिबट्याने सिद्धेशला त्याच ठिकाणी सोडून पळ काढला. त्यानंतर जखमी अवस्थेत सिद्धेशला तात्काळ घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं. मात्र त्याच्या मानेला गंभीर जखमा झाल्याने रुग्णालयात पोहोचण्यापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी स्पष्ट केलं. या घटनेमुळे संपूर्ण जवळेकडलं गावासह परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांकडून हळहळ व्यक्त केली जात आहे. बिबट्याच्या वाढत्या हल्ल्यांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण असून या बिबट्यास तात्काळ जेरबंद करावे अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून केली जात आहे. नवतेज महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी अमोल वाघमोडे, संगमनेर.